उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये गेली 2 ते 3 दिवस झाले मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे उजनीवर असणारे सर्वच धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. उजनी जलद गतीने -60वरून +90% भरले. अजूनही पुण्यात मोठा पाऊस सुरू असल्याने खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सुमारे 1 लाख क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. त्यासाठी पंढरपुरातील चंद्रभागा नदी किनाऱ्यावर असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीमध्ये पाणी कधीही येऊ शकते. यासाठी नगरपालिका प्रशासनाने उपाययोजना करत या भागातील लोकांना स्थलांतर करण्याच्या सूचना देत आज रात्रीपर्यंत स्थलांतर करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. यासाठी स्थानिक नगरसेवक विक्रम शिरसट, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट तसेच नगरपालिकेचे संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.